वाडा तालुक्यातील नेहरुली येथील गट नंबर 71, 72 व 73 मधील 4111 चौरस फूट जागेवर आदिवासी व स्थानिक रहिवासी यांची फसवणूक तसेच शासनाची दिशाभूल करून बिल्डर रंजन पाटील यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे कोणालाही न सांगता न कळविता जागा बिनशेती करून अनधिकृत इमारती बांधल्याप्रकरणी तेथील बाधित नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून पालघर जिल्हाधिकारी यांनी बांधकाम व्यावसायिक रंजन पाटील यांची चौकशी करण्याचे आदेश वाडा तहसीलदार यांना दिले आहेत. या प्रकरणी तेथील बाधित नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूया.
मी पद्माकर नारायण पाटील, आम्ही नेरोळी गावचे रहिवासी असून आमचा गट नंबर 71 आहे. 71, 72 आणि 73 ह्या गट नंबरमध्ये रंजन रघुनाथ पाटील आणि रोशनी रंजन पाटील यांनी 4 गुंठ जागा विकत घेतली होती. 71 गट नंबरमध्ये 4 गुंठ जागा विकत घेतली होती आणि त्यांनी असं सांगितलं की मी येणे करतो तू 4 गुंठ, तर मला तू 4 गुंठ जागा नाही 20 गुंठ जागा दे, 4 गुंठा जेवढाच खर्च आहे आणि 20 गुंठा तेवढाच खर्च आहे. म्हणून माझ्या रवींद्र नारायण पाटील यांनी 20 गुंठ जागा त्याच्या नावावर करून दिली आणि ते त्यांनी येणे केली. येणे केल्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्यांनी नोटीस दिलेली नाही, काही नाही दिलेली. आणि येणे झाल्यानंतर तो आता आम्हाला दमदाटी करतो आहे का तुम्हाला मी नाचवतो, हे करतो आहे आणि आमची फसवणूक केली ना. त्याच्यामध्ये आमची 71 आणि 72 या गट नंबरमध्ये आमचे 8 घरकुलं आहेत, 5 घरकुलं आणि 3 घरं आहेत. तर ती डिमोलिश करून रोशनी रंजन पाटील यांनी डिमोलिश दाखवून स्वतःच्या सहखर्चाने डिमोलिश करून मी तिथे बिल्डिंग बांधते अशी सरकारला लेखी पत्र दिलेलं तिने. तर ही डिमोलिश करून आमची घर इथं बिल्डिंग दाखवली आणि ही बिल्डिंग आहे ही त्याची पार्किंगमध्ये असून आमच्या घराजवळ नाही, पण आमची घरं डिमोलिश करून तिथे त्यांनी बिल्डिंग दाखवली आहे. आम्ही 71, 72 आणि 73 हा गट त्यांनी 3 गट एकत्र करून आमची घरं आहेत ही 71 आणि 72 या गट नंबरमध्ये आहेत. त्याच्यामध्ये 5 घरकुल आहेत. एक रामचंद्र ठकाजी काळे, एक दत्तात्रय हरिभाऊ सोनावणे, लक्ष्मण सवर, भीमाबाई दिवा वाघ दिवा आणि मधुकर सवर यांची अशी 5 घरकुल आहेत. चंद्रकांत पाडवी अशी यांची 5 घरकुलं आहेत. ती डिमोलिश करून त्या जागेवर त्यांनी बिल्डिंग दाखवलेली. हां, आणि बिल्डिंग पार्किंगमध्ये आणि घरं ही जी घरकुलं आहेत ती सरकारी घरकुले प्रत्यक्ष जमिनीवर आहेत आणि काही डिमोलिश केलेली नाही आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कलेक्टर ऑफिसला आम्ही पहिला अर्ज 24/12/2018 दिला होता. नंतर त्यांनी आम्हाला नोटीस दिली होती 29/1/2018ला, पण ती नोटीस दिल्यानंतर अजून कुठल्या प्रकारची त्याच्यावर कारवाई झालेली नाही.
मला 2007मध्ये घर आलेलं आहे घरकुल सरकारी, आणि त्या मी माझा मोठा भाऊ लक्ष्मण सवर याच्या यांनी पद्माकर पाटील यांची 4 गुंठ जागा घेऊन त्याच्यामधली 1 गुंठ मला दिलेलं आहे माझ्या भावाने, त्याच्यामध्ये मी घर बांधलेलं आहे. आज ह्या रंजन पाटील रघुनाथ
रघुनाथ पाटील
रंजन रघुनाथ पाटील यांनी आमची फसवणूक केली, म्हणजे आमच्या काय सह्या अंगठ्या काही घेतल्याच नाही
यांनी आमचे
कोणाला सांगता न सांगता.
आणि कोणाला न सांगताना आम्हाला माहिती पण नाही पडून दिला. त्यांनी ही जागा नावावर त्याच्या बायकोची केली. यांनी हे याने काय कॅन्सल करून आमची ही जागा आम्हाला नावावर करून दिल्या पाहिजे, कारण ते आम्हाला रस्ता पण ठेवला नाही, पाणी जायला रस्ता ठेवला नाही, येण्या जाण्यासाठी रस्ता पण ठेवला नाही. ही बिल्डिंग त्यांनी तोडायला पाहिजे.
माझं नाव मधुकर गंगाराम सवर, मी नेहरोली या गावचा रहिवासी, मूळ रहिवासी आहे.
हॅलो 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 बोलायचं.
तर पद्माकर पाटील यांची जागा सर्वे नंबर 71 ह्या जागेमध्ये आम्ही घरासाठी जागा घेतली. आम्ही कातकरी समाजाचे आहेत, आम्हाला कुठेही जागा जमीन नाही. त्यामुळे आम्हाला जे राहायचं आहे, सरकारने आम्हाला घरकुल दिलं.
हॅलो एकदम, हॅलो एकदम.
आदिवासी विकास प्रकल्पाकडून, ग्रामपंचायतकडून ही घरकुल आहेत. चंद्रकांत काळे, हरिभाऊ सोनावणे, मधुकर गंगाराम सवर, भीमाबाई गोविंद दिवा, चंद्रकांत पाडवी.
चंद्रकांत पाडवी, हरिभाऊ
तर
आदिवासी लोक
इथे ही आदिवासी लोक आहेत, ह्यांना सरकारने मदत केली, यांना राहायला घरं नाही, तर 71मध्ये ही घरं बांधलेली आहेत. सदर रंजन रघुनाथ पाटील यांनी पद्माकर नारायण पाटील यांचे भाऊ रवींद्र नारायण पाटील यांच्याकडून 4 गुंठ जागा विकत घेतलेली आहे. तर 4 गुंठ जागा त्यांनी विकत घेतली, त्याला बिल्डिंग बांधायची होती. तर बिल्डिंग बांधायची होती तर ही 4 गुंठ जागा त्याची नाही होत नाही, येणे होत नाही. त्याच्यामुळं यांनी काय केलं, रंजन रघुनाथ पाटील आणि रोशनी रंजन पाटील यांनी काय केलं का पूर्ण 20 गुंठ्याची जागा आहे ती आमच्या नावी करून द्या, नंतर आम्ही ती येणे करतो, येणे झाल्यानंतर ज्याची ज्याची जागा आहे त्याला आम्ही वाटप करून देणार आहे. पण यांनी आम्हाला प्रत्यक्ष फसवलं.
पण आम्हाला न सांगता
कसं फसवलेलं आहे तर ही जी जागा जी बिल्डिंग बांधलेली आहे, ही बिल्डिंग जी बांधलेली आहे ही आमची जी घरं आहेत या घरांवर दाखवलेली नकाशा आहे आणि जी बिल्डिंग बांधली आहे ती पार्किंग आणि गार्डनच्या जागेमध्ये यांनी बांधलेली आहे. म्हणजे आम्हाला ही जी फसवणूक आमची केलेली आहे, सरकारच्या कागदोपत्री त्यांनी फसवणूक केलेली आहे, मी सरकारचीही त्यांनी फसवणूक केलेली आहे. आम्ही संघटनेच्या मार्फत कलेक्टरला एक पत्र दिलं आणि 24/12/2018ला, तर कमीत कमी एक महिना उलटूनही गेला
24/12/18
दुसरा महिना गेला
आणि त्यांनी आम्हाला तारखा दिल्या, आम्हाला नोटीसी दिल्या का जागेवर जाऊन पंचनामा करावा.
दुसरं
तर अजूनपर्यंत त्याचं काही एक पूर्तता झालेलं नाही.
पंचनामा झाला पण.
पंचनामा तो त्याच्या.
पंचनामा झाला पण पुढे काही अजून कळवलेलं नाही.
मी लक्ष्मण गंगाराम सवर माझं नाव आहे. मी इथला रहिवासी कायमचा आहे. इथे या पद्माकर नारायण पाटील यांच्याकडनं मी 4 गुंठ जागा घेतलेली आहे माझ्या भावंडासाठी. आम्ही कातकरी आदिवासी आहोत, ह्या समाजाचे आहोत. आम्हाला जागा नसल्यामुळे आम्ही सगळे भावंड एकत्र राहावे म्हणून इथं मी जागा घेतली आणि त्याच्यात आज सरकारी घरं भावाला मिळालं आहे, बहिणीला मिळालं आहे, मला अजून नाही मिळालं आहे, परंतु मी झोपडपट्टी बांधून राहीन तिथे. अशी आम्ही 4 गुंठ आमच्यासाठी जागा घेतली. त्याच्यात अजून 4 लोक दुसरे आहेत, ठकाजी काले, दत्तू चव्हाण, पद्माकर पाटील, नारायण हे स्वतः मालक आहेत जाग्याचे, आणि हरिभाऊ सोनावणे, चंद्रकांत पाडवी, भीमाबाई गोविंद, मधुकर दिवा असे आम्ही सगळे परिवार तिथं आज राहतो. आणि ही जागा रंजन पाटलांनी 4 गुंठा नारायण पद्माकर नारायण पाटील यांच्याकडनं घेतली आणि 4 गुंठा जागाऐवजी त्यांनी ही आमची सगळ्यांची 20 गुंठा जागा एकत्र 71, 72 आणि 73 हे सर्वे नंबर एकत्र करून त्यांनी बिनशेती करून घेतली. आणि बिनशेती करताना सगळे खोटी फाईल तयार करून आणि त्यांनी शासनाला दिली. ह्याच्यात शासनाचाही दोष आहे. शासनाचे अधिकारी जे आहेत ते पैसे लाचार असल्यामुळं त्यांनी हे खोटं केलेलं आहे. आणि आम्ही आदिवासी लोक आहेत, आम्हालासुद्धा यांनी फसवलं आहे. आम्हाला न सांगता, न नोटीस देता, न सूचना करता, न ग्रामपंचायतीला सांगता असं त्यांनी खोटे सगळे दस्तऐवज करून ही बिनशेती करून घेतलेली आहे. ही सर्व खोटं आहे आणि याच्यात सरकारने याच्यात पुढाकार घेऊन याच्यावर चौकशी करून आणि याच्यावर रंजन रघुनाथ पाटील, रोशना रंजनाथ पाटील, रंजन पाटील यांच्यावर योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. अनधिकृत बांधकाम केलेले आहे ते तोडण्यात यावं आणि आमची घरं, आमच्या घरावरती त्यांनी जी बिल्डिंग दाखवलेली आहे ती खरंच अक्षरशः ती गार्डनमध्ये आहे, पार्किंगच्या जागेवर आहे. याची बिल्डिंग बसत नसल्यामुळं 4 गुंठात ह्यांनी हे असं धंदे केलेले आहेत. ह्याला शासनाने जेणेकरून धडा शिकवावा, याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
माझं नाव हरिभाऊ धर्मा सोनावणे, मुक्काम नेरोली. मी इथला नेरोलीचा रहिवासी असून मी इथे 3 गुंठ जागा विकत घेतलेली असून पण समोरच्या रंजन रघुनाथ पाटील यांनी ती आमच्या घराची जागा त्याच्या नावी, बायकोच्या नावी, रोशनी रंजन पाटील याच्या नावी केलेली आहे. आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची आमच्या कुठल्याही प्रकारची नोटीस न देता, आम्हाला कुठल्याही सूचना न देता त्यांनी ती जागा
नोटीशी सूचना न देता
आमची घरं डिमोलिश केल्यात.
त्याच्या नावी केली. तरी आमची त्यांनी फसवणूक केली. आमची फसवणूक करून शासनाची त्यांनी फसवणूक केली. आम्हाला घरकुल आहे 2005 सालीपासून माझ्यावर घरपट्टी माझी चालू आहे. रंजन रघुनाथ पाटील आणि त्याची बायको रोशनी रंजन पाटील याही दोघाही संगनमत करून ही जागा आमची 20 गुंठ जागा त्यांनी बायकोच्या नावी करून आमची तर फसवणूक करून केली असून शासनाची फसवणूक केलेली आहे. तरी त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
माझं नाव दत्तात्रय काशीनाथ चव्हाण. काय मी
मी 71, 72,
71, 72, 73, 73.
71, 72, 73मध्ये माझं घर आहे काय, आणि त्या घराच्या ह्याच्यामध्ये त्यांनी
दुकान आहे, माती
माती वगैरे टाकून काय माझ्या भिंतीवर माती टाकलेली आहे आणि ढिगारा आहे तो सुद्धा उपशीत नाही आणि तिथून सांडपाणी जाण्याचा मार्ग नाही.
ढिगारा आहे, मार्ग.
पद्माकरकडून जागा एक गुंठा जागा घेतली. ग्रामपंचायतीनं मला घरकुल दिलं. त्याचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत, घरपट्टी आहे. आज मितीला रंजन रघुनाथ पाटील आणि रोशनी रंजन पाटील यांनी ही जागा आमचे घर डिमोनेशन करून तिथं बिल्डिंग दाखवलेली, पण प्रत्यक्षात आमचे घरं त्या जागेवर आहे आणि त्यांनी जी बिल्डिंग बांधलेली आहे ती त्याच्या पार्किंगमध्ये बांधलेली आहे.
बोला.
नमस्कार, मी भालचंद्र दत्तात्रय चव्हाण. माझं नेरुली गावामध्ये आज गेली वर्ष 50 वर्ष मी, माझे वडील आणि मी स्वतः, माझ्या स्वतःचा वेल्डिंगचा वर्कशॉप आहे आणि माझे वडील लोहारकाम करतात. गेली 50 वर्षे आम्ही तिथे वास्तव्य आहे आमचं आणि वास्तव्य असताना कुठल्याही प्रकारचा आम्हाला त्रास नव्हता याच्या अगोदर. पण रंजन रघुनाथ पाटील आणि रश्मी रंजन पाटील ह्या दोघांनी बिल्डिंग उभारताना कुठल्याही कोणाचंही परमिशन न घेताना, कोणाला आम्हाला विचारत न घेताना परमिशनचं बिल्डिंगचं बांधकाम केलं. पण बांधकाम करत असताना आमची पण घरं आहेत तिथे, जवळजवळ शासनाची जवळजवळ 5 घरकुले आहेत, आमची दोघांची स्वतःची म्हणजे घरं आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही आम्हाला न कळवताना येणे करून ही जागा आमची कुठल्याही प्रकारच्या म्हणजे निवेदन न देताना, बाबा बसून काही कुठल्याही गोष्टीचं विचारपूस न करताना ही जागा त्यांनी त्याच्या नावी करून घेतलेली. शासनाची पण फसवणूक केलेली आहे आणि आमची पण फसवणूक केलेली आहे. आणि स्वतः ग्रामपंचायती परमिशन न घेताना प्रत्येक वेळेस परमिशन नसताना त्यांनी ही अनधिकृतपणे मीटर वगैरे हे सर्व बसवले.